Preview, preview.
दिवंगत लायन श्वेता विवेक सुभेकर यांच्या स्मरणार्थ आरोग्य शिबिराचे आयोजन. महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. नागोठणे, रोशन पत्की. येथील लायन्स क्लबच्या वतीने एम जे एफ विवेक सुभेकर यांच्या सहकार्याने क्षितिज multipurpose association, R K S care foundation यांच्या संयुक्त विद्यमाने दिवंगत श्वेता विवेक सुभेकर यांच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य तपासणी शिबिर शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी नऊ तीस ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, नागोठणे येथे संपन्न झाले. या शिबिरात महिलांचे haemoglobin, diabetes, blood pressure checkup करण्यात आले. आजच्या धावपळीच्या जीवनात महिला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे बहुतांशी महिलांची हिमोग्लोबिन पातळी कमी होते. यासाठी लायन्स क्लबतर्फे महिलांचे हिमोग्लोबिन चेकअप करून कमी हिमोग्लोबिन असलेल्या महिलांना तीन महिन्याची औषधे मोफत दिली गेली. तसेच तीन महिन्यानंतर त्या महिलांचे पुन्हा हिमोग्लोबिन चेकअप करण्यात येणार आहे. महिलांचे शरीर सुदृढ व्हावे यासाठी ही मोहीम राबवण्यात आली असल्याची माहिती एम जे एफ लायन विवेक सुभेकर व लायन्स क्लबचे सेक्रेटरी डॉक्टर अनिल गीते यांनी दिली. या शिबिरात एकशे नऊ इतक्या महिला रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. यातील साठ टक्के महिलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी आढळले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून doctor Mithun Thakkar, Sheetal Mali, R P Pande, governor Sanjeev Suryavanshi तसेच लायन्स क्लबचे नवनिर्वाचित अध्यक्ष सखाराम ताडकर, प्रकाश जैन, doctor Anil Gite, M J F lion Sudhakar Jauke, Daulatram Modi, Vilas Chaulkar, Yashwant Chitre, Jairam Pawar, Vikas Shinde, Pandurang Shinde, Vijesh Sahasane, Sunil Kute, Deepak Lonari, Siddhesh Kale, Sujata Jauke, doctor Sadhana Zolge आणि ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, पूनम काळे, निलोफर पानसरे, प्रतिभा तेरडे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्मिता कुते यांनी तर आभार प्रदर्शन लायन डॉक्टर अनिल गीते यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना एम जे एफ लायन विवेक सुभेकर यांनी केली. या महिला आरोग्य तपासणीकरिता डॉक्टर रेश्मा कुंजू यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रेश्मा सुरेश, डॉक्टर विक्रांत दळवी, प्रियंका माने यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी लायन विवेक सुभेकर यांची बालकल्याण व महिला सक्षमीकरणच्या डिस्ट्रिक्ट चेअरमनपदी एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत निवड झाल्याची व या कार्याचे शुभारंभ या महिला आरोग्य तपासणी शिबिरापासून झाल्याची माहिती लायन विवेक सुभेकर यांनी Garja Maharashtra live चॅनलला दिली.
में है, उसके बाद हैदराबाद में है और जो आई के एस केयर फाउंडेशन है, अभी डेढ़ साल से काम कर रहे हैं हम और हमारा यही सबसे बड़ा मतलब इम्पोर्टेंट हमारे लिए ये मकसद है कि सोसाइटी में, कम्युनिटी में जितना भी हम वापस दे सके, हम दे पाए. तो ये डायरेक्ट हेल्थ डिलीवरी जो करते हैं हम, ये हमारा सबसे बड़ा ये फाउंडेशन का प्लेटफॉर्म है. और अभी anemia anemia diabetes, blood pressure का जो चेकअप्स है.
Lions Club of Nagothane, I K S Care Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो काही इथे आरोग्य शिबिर आयोजित केलं जातं, हे खूप महत्त्वाचं आहे महिलांसाठी. असं म्हणणार नाही की फक्त महिलांसाठी. पहिल्यांदा तर मी सगळे जे इथं मान्यवर उपस्थित आहेत, समोर ग्रामपंचायत सदस्य आहेत, महिला आहेत, माझे भाऊ आले, त्या सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देते की या कार्यक्रमासाठी उप तुम्ही उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
क्लब तर्फे मोफत आरोग्य तपासणी कॅम्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे ब- आयोजित करण्यात आला आहे. तर आज आपल्यासोबत एम जी एफ लायन विवेक सुभेकर आहेत. त्यांची डिस्ट्रिक्ट चेअरमन म्हणून निवड झाली आहे. त्याबद्दल आपण त्यांचे पहिले धन्यवाद, त्यांना अ, शुभेच्छा देऊया आणि त्यांना त्याच्याबद्दल माहिती विचारूया. अ, साहेब, काय सांगाल आपण?
अ, हे लायन्स क्लब इंटरनॅशनल ह्या लेवल ह्या जागतिक अ, पातळीवरच्या ह्या का- संस्थेमध्ये आम्ही काम करतो आणि याच्यामध्ये दर वर्षाला आम्हाला एखादं खातं दिलं जातं. त्यापैकी मला आता बालकल्याण आणि महिला सक्षमीकरण असं हे खातं माझ्याकडे आलेलं आहे. म्हणजे ही याचं डिस्ट्रिक्ट चेअरमन पद माझ्याकडे आलेलं आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण ह्या पूर्ण म्हणजे म्हणजे अगदी वाशीपासून ते महाडपर्यंत आम्ही अ, मला हे काम करायचं आहे. जिथे महिला, लहान मुलं आहेत, लहान मुलं म्हणजे बालवाडी ते सातवीपर्यंतच्या मुलांचं आपण हिमोग्लोबिन चेकअप, त्यांचे ब्लड प्रेशर, डायबिटीस अशा प्रकारचा आपण चेकअप करणार आहोत आणि त्याबरोबर त्यांना औषधं पण आपण मोफत देणार आहोत. आणि हे सगळं डिस्ट्रिक्टकडून आपल्याला हा सपोर्ट मिळत आहे आणि त्यासाठी मी हे काम करणं करायला सुरुवात झाले. हा आजचा हा जो कॅम्प चालू आहे, हा माझा लॉन्चिंग आज होत होतंय माझं आणि ते झालंय आणि चांगल्या प्रकारे इथे नागोठण्यातल्या महिलांनी चांगला स- सहभाग घेऊन मला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर I K S care company यांच्याकडून आपल्याला चांगली सर्व्हिस मिळालेली आहे. त्याबरोबर डॉक्टर्स, हां डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर्स मिळालेले आहेत आणि त्याचबरोबर अ, हे काय ते? क्षितिज क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन यांचं चांगलं मोलाचं सहकार्य मिळालं आहे, कारण त्यांच्याकडून मला महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये संख्या मिळणार आहे आणि त्यांना आपल्याला जास्तीत जास्त सेवा देता येते दे- देता येईल हे मी आता बघणार आहे आणि माझं हे काम पुढे चालू राहील.
आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Garja Maharashtra Mahendra Mane sir, Roshan Patki.